कर असं छान असं कर ना, असं असं नाकाजवळ आरसा इथे.
तुम्ही आरती किंवा बालाजी कुठले पण घेतले तर तुम्हाला तोच रेट भेटणार.
बापरे, किती गोरा दिसत आहे. अरे बापरे.
तुम्हाला विश्वास नाही होणार मित्रांनो, हिनी जो ड्रेस घातलेला आहे तो 14 वर्ष आधी तोच हा ड्रेस आहे जे गाण्यात घातलेला आहे तिने.
यानी गावठी से स्टार्ट करें.
चलता ना तंबाखू भी चलता.
इकडच्या शूटिंग मध्ये आम्हाला काही इंटरेस्ट नाही इकडे.
मला शिकवते आता हे.
Welcome back to our channel. तर खूप मागं लागले होते तुम्ही आमच्या की लग्नाचे व्हिडिओज, गाण्याचे व्हिडिओज, आमचा सॉन्ग आलं होतं त्याच्यावर लाखोत व्ह्यूज दिले तुम्ही, काहीही प्रमोट न करता.
न करता.
आम्ही इंस्टाग्रामवर टाकलं पण नाही, फक्त युट्यूबवरूनच तेवढे व्ह्यूज दिले तुम्ही, त्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद.
काय बोलायचं तुम्हाला?
मला एवढंच म्हणायचं होतं की मी यांना आधीपासून म्हणत आहे की आपल्या लग्नाचे जे काही व्हिडिओज आहे, म्हणजे जुने वगैरे आधीचे फोटोज आहे की जे काही आहे ते टाका, इन्स्टावर टाका, यूट्यूबवर टाका, टाकत होता प्रमोट पण.
अरे आमच्याकडे एडिटर नव्हता, म्हणून नव्हतो टाकत.
हां,
आता एडिटर भेटलेला, आता टाकू. याच्या पुढं लग्नाचे पण येणार आहे, हळदीचे, याचे त्याचे सगळे टाकू बस.
चालतं.
हा, आता त्याच्याशी बोलता तो पाहू नंतर कधी, तो अजून बनलेलाच नाही आहे.
आणि लग्नाचा अल्बम <laughs>
2 वर्ष होत आहेत लग्नाला. आज आम्ही दाखवणार तुम्हाला BTS चे बिहाइंड the scene. BTS चे बिहाइंड
song, आपलं सॉन्ग.
हा सॉंगचे बिहाइंड the scenes, की सॉंगच्या मागे काय मजा आली होती आणि काय भकाल्या केल्या आम्ही, काय कवाल्या केल्या आणि कोण कोण कसा कसा जुगाड केला आणि एका दिवसात आम्ही सॉंग कसं शूट केलं. चला बघू. सुरुवातीला तर
तन्वी कागड, वैभवी माकोडे,
हा, तर हे क्लासरूम आम्हाला अवेलेबल नव्हती, तर बाजूचीच क्लासरूम घेतली, रिकामी होती. म्हटलं यार आम्हाला शूट करू द्या असं तसं. तिथे जाऊन मग डायरेक्ट क्लासरूम घेतली, एक मोकळी गेली आणि तिथं सगळे बसलो होतो. आणि त्याच्यातही सगळ्यात मोठा जुगाड, अर्ध्या पोट्ट्यानं माझे कपडे घातलेले आहे त्याच्यात. <laughs> ते जे आले होते ना त्याच्यात, तो मागं उभा आहे रेड टी शर्ट वाला, ते पण माझीच टी शर्ट आहे. काव्यानं घातलेलं जॅकेटही माझंच आहे बहुतेक. तो तिकडे डान्सर बसलेला आहे, त्याचं नाव नाही आठवत आहे मला. तो चेतन ढोकेच्या समोर बसलेला आहे, त्याने माझीच टी शर्ट घातलेली आहे. सगळ्यांनी माझे कपडे घातलेले आहे. वैभवीनं पण माझ्या शर्ट घातलेला आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
एवढा जुगाड केला होता आम्ही, माझे कपडे घालून शूट केलेला आहे.
किरण डहाके.
Present ma'am. यार मी पा किती बारीक होती.
इथं रडत गाणं नाही गायचं आहे, काही नाही होत.
<laughs> अरे सिरियसली बा, ऐक ना तू पण म्हणजे आता किती लग्नाला किती जास्त वर्ष झाले.
म्हणतात ना प्रेम जास्त असलं.
हा शूट आपण कधी केला होता? 2023 मध्ये.
24 मध्ये, 23च्या डिसेंबर मध्ये, म्हणजे 24च्या एक महिन्या आधी.
शशांक हा.
बाल बाल बच गया रे देवा.
आणि आता 2025 सुरू आहे, ऑगस्ट मंथ, ठीक आहे, म्हणजे फक्त 1.5 वर्ष झालं. आणि 1.5 वर्षात
आम्ही दोघे फुगलो आहे. आणि महत्वाचं तेव्हा म्हणतात माणसं कोणीही तेव्हा फुगतं जेव्हा तुमचा पार्टनर तुमच्यावर जास्त प्रेम करतो, तेव्हा तुम्ही फुगता. तर आम्ही दोघे फुगलो आहे. It's a good thing.
<laughs> नाही बाबा, नाही, मला बारीक व्हायचं आता.
हो मग मी प्रेम कमी करतो तेव्हाच मी.
सेम सेम असंच जाणार आहे. <laughs>
<laughs> इथून जो पोट्टा गेला ना बाजूना, आमचा शूट चालू होता, तर नेहमी आहे ना कोणी ना कोणी शूटच्या मधामधात येत होतं. आता जो पोरगा साईडने गेला ना सायकलने, त्याला ऍक्च्युअल मध्ये असं केलं मी की तो किरणच्या मागे चाललाय बा, आणि मी त्याला म्हणतो अबे चालली चालली असं करून, आणि तो ऍक्च्युअल मध्ये तो सीन इतका मस्त रेकॉर्ड झाला नॅचरल की तोच आम्ही song मध्ये राहू दिला. डबल बघा एकदा.
पण तो फॅन म्हणून पाहत होतो तुमच्याकडे.
हा ते समजलं मला, फॅन म्हणून पाहत होता. सॉरी भाई, तुला मी तिथून हाकललं, पण तुझ्यामुळं आमच्या गाण्याला रौनक आली. आणि हा फोटोग्राफरच होता तेव्हा तो पोट्टा बघ. अरे जाणार बे. <laughs>
<laughs>
हा कपड्याबद्दल तुला काही बोलायचं आहे?
मला त्यांनी शॉक दिला. तर ॲक्च्युली काय झालं होतं, मी त्या दिवशी शूट करायचं, 8 वाजता शूट करायचं आहे म्हणे, म्हणून मग सकाळी लवकर उठली 6 वाजता पहिले तर. लवकर लवकर सगळं केलं आणि मम्मी वरती आली होती माझी, मी वरती माझी रूम वरती होती, तर मम्मी वरती यायची लुसीला स्पेशली घेऊन. तर म्हटलं यार मम्मी मला शूटसाठी जायचं आहे म्हटलं, तिकडे असं असं आहे ते शूट करायचं म्हटलं प्री Wedding. तर त्यांनी म्हटलं की बा 2 चुट्या बांधा. मग मम्मीला मी तेव्हा 2 चुट्या बांधून सकाळी. आई म्हणे तू शाळेत चालली का म्हणे, म्हटलं हो.
ऍक्च्युअल मध्ये आम्ही प्री Wedding नाही केला, प्री वेडिंगचाच शूट होता हा, पण आम्ही म्हटलं आमची स्टोरी सांगायला पाहिजे म्हणून हे स्टोरी गाण्यातून आणली आम्ही. आणि महत्वाचं म्हणजे तुम्हाला विश्वास नाही होणार मित्रांनो, पण इनी जो ड्रेस घातलेला आहे तो ज्या ड्रेसमध्ये तिला मी पहिल्यांदा बघितलं होतं आयुष्यात 14 वर्ष आधी, तोच हा ड्रेस आहे जे गाण्यात घातलेला आहे तिनी. आणि ते शर्ट जे आहे माझं 11चं आहे, ते हाईटला येत नव्हतं, तर त्याच्यावरून मी जॅकेट घालून घेतलेलं आहे. पण हातात बघा किती टाईट आहे त्याचा, असं इतका मोठा वायशेब आहे माझा, ते बघा. बिहाइंड सीन दाखवत आता. तर आता आपण निघालो सॉंगच्या पहिल्या द्यायच्या शूटला. आज करणार आहे आपण शूट, त्याच्यासाठी खूप जुगाड चालू आहेत. पण आकाश दादा आलेले आहेत इथे, यांचं काहीतरी राहिलेलं आहे अर्जुन नगरात, काय राहिलं?
ट्रायपोडची क्लिप.
ट्रायपॉडची क्लिप राहिलेली आहे, तर त्याच्यासाठी आपण अर्जुन नगर चाललोय. पण जी लोकेशन पाहिजे होती आपल्याला की म्हणजे मुंबई दाखवायची होती, त्याच्यासाठी आपण जुगाड करतो, कारण की आपल्याकडे टाइम नाही मुंबईला जाऊन शूट करण्याचा. कान्हा म्हणे की माझ्याकडे एक रूम आहे म्हणे, तिथे 4-5 गाद्या आहेत, तर तिथे जाऊन बघणार आपण कशा गाद्या आहेत, तिकडे शूट करू शकतो का.
Bye bye.
अरे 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 उड्या मारू बिपिन. कॅमेरा चालू झाला ना, कॅमेरा चालू झाला का हा असा उड्या गिड्या मारायला लागते, नाही तर मग शांत असते, आणि नाही तर काहीतरी सारख्याचा बोलत राहते आणि शांत होऊन जाते, असा बिपिन आहे. ऍक्च्युली शांत तेव्हाच होते जेव्हा बाजूला तन्वी असते. <laughs>
करते का नाही, तेव्हापासून ते झालेलं आहे.
अरे बापरे, थांब ना. असं तुझ्या हाताने असं कर थोडंसं असं.
म्हणजे कसं तुम्ही माझ्यापासून घेतले तर तेच भेटल आणि तुम्ही आरती किंवा बालाजी कुठले पण घेतले तर तुम्हाला तोच रेट भेटणार.
त्याला हे कर असं छान असं कर ना, असं असं नाकाजवळ आरसा इथे. बापरे, किती गोरा दिसत आहे.
अरे बापरे, मला शिकवलं थोडंसं या माणसाला गोरं पुढे.
नाही नाही, मी आम्ही.
पीटीचे सर इंग्लिशच्या मॅडमला बाय कशा करत असं असं दाखवता बिपिन त्याच्यात.
त्याच्यात पोट्टे बी कॉपी करून राहिले मागून. नाही, बाय बाय. अरे पोरीले कोण समजत, आम्ही रेडीच आहे. सगळे पोरं बरोबर बाहेर रेडी उभे आहे, बिना मेकअपचे, बिना कशाचे, कायचे कायचे, आणि सगळ्या पोरी अंदर. तो कॅमेरामॅन म्हणते आम्हाला, अरे भाई किती वेळा किती वेळा. शेवटी मी गेलो अंदर यांना बोलवायला.
तू सांग.
नाही नाही, हा, कोणालाच माहित नाही.
अंदर कधी काय कधी बोलतो कोणालाच माहित.
बापा रे, मग एक
पटकन पहिल्यांदा पोरीने पटपट तयारी केली.
ऐका तिचं, पहिल्यांदा पोरींनी एवढा लवकर तयारी केली म्हणते. आम्ही ऑलरेडी अर्धा तासापासून उभं होतो बाहेर की रेडी होईन येईन. चला चला, सूर्य चालला, सूर्य चालला, सूर्य नाही थांबत कोणासाठी.
काही घ्यायचं स्वेटर हीटर? बॅग घ्यायची आहे का?
हो, सगळंच घ्यायचं आहे, चला.
मला जॅकेट पाहिजे.
मी ताई तुझी बॅग आहे.
एक मिनिट, आपणच नाही मागवे, इकडे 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 इकडे, आपणच नाही, हे पण बारीक होती ते पण त्याच्यात. काय इथे शूट डिसाईड करून आला मी, अँगल बँगल सांगून राहिलो कोणते अँगल घ्यायचे काय घ्यायचे. आणि त्याच्यातही सगळ्यांना माझ्या टी शर्ट घातलेल्या आहे. किरणने घातली आहे, कानाने घातली आहे, वैभवने घातली आहे, काव्याने माझ्या जॅकेट घातलेलं आहे. हा, तर हे जे इथं काय आहे, तू विचार करत असेल नाही काय चालू आहे, तर काव्या मॅडम लिहून घेतो त्या लग्नात काय काय लागणार आहे.
अच्छा, ओके.
पियुषच्या मम्मीकडून की लग्नात काय काय नोट्स लागणार आहे वगैरे. पाहिजे किती सिरियसली सांगून राहिले आठू आठू. आमच्या घरी विचारलं तर मग म्हणे यार मला तर एवढं माहित नाही, मला मावशीला विचारलं का, मला काकाला विचारलं का, मला नानाला विचारलं का. मग मी शेवटी माझ्या दुसऱ्या घरी गेलो, जयसिंगकरच्या घरी. म्हटलं काकूला सगळं माहित आहे, आताच लग्न झालं म्हटलं त्याच्या इथं मागच्या वर्षी, सांगा म्हटलं. आता पियुषच्या इथं आलो आहे, त्याची मम्मी सांगून राहिली काय काय सामान लागणार आहे लग्नाला, आणि आमच्या काव्या मॅडम लिहित आहेत त्या.
याचे गालं पण किती बारीक होते आधी ना, आता पा पा गालं बघा, याचे गालं बघा.
हातात नाही येत आहे, हातात नाही येत आहे तिच्या, हातात हातात नाही येत आहे तिच्या, एवढा बारीक झालोय मी.
कुठे?
अबे साले,
आणि मला दाढी केल्यावर माहित पडलं मला चुकीच्या जागी डिंपल पडतात. हे बघा कसं हसलो तुम्ही.
अरे बहुत मनुष्य लग रहे हो, मत करो, रहने दो.
इथं बघा गड्डे पडतात दोन. चुकीच्या जागी डिंपल. मॅडमनं माईकच नव्हता लावला आतापर्यंत.
मला दिलाच नाही, माझ्या हातात दिलाच नाही माईक. कसं मी कशी लावू?
आवाज आला का तुम्हाला? नसेल आला तर गाईज ऍडजस्ट करून घ्या थोडंसं.
नाही, माझा आवाज आहे मोठा येते.
हा ते तर आहे, खूप मोठा आहे,
काय को छेड़ता रे बाबा?
पण क्यूट आहे, क्यूट.
डरता जहां हमसे, हम तो से डरते.
<laughs> आणि स्पेशल thanks to आकाश आणि प्रतीकदा, ज्यांनी आमचं सॉन्ग शूट करून दिलं आणि खूप छान शूट केलं होतं, त्याच्यासाठी पण thank you. आणि आमच्या लग्नातही त्यांनीच फोटोग्राफी व्हिडिओग्राफी केली होती. तर दुसरे कोणी लोक जर येऊन म्हणत असतील की आम्ही केली, यांनी केली, त्यांनी केली, नाही, आमची फोटोग्राफी व्हिडिओग्राफी सगळी प्रतीक दादा, आकाश दादा ह्यांनीच केली, तर त्यांचे धन्यवाद.
सो प्लीज लवकरात लवकर आमचं लग्नाचा अल्बम द्या बनवून, द्या आणि व्हिडिओ पण द्या.
हा <laughs> तो पण तो द्या फक्त बरं. हा कॅमेरा
हा, गुरु बाप्पा.
एक, दोन.
बस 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 बस. यार, हे अपलोड करायचंच राहिलं. ऍक्च्युअल मध्ये काय झालं होतं, आम्ही सॉन्ग बनवलं होतं खूप मोठं, त्याच्यात पूर्ण स्ट्रगल स्टोरी वगैरे टाकली होती. पण प्रॉब्लेम हा झाला की स्ट्रगल स्टोरीज जर असती त्याच्यात तर ते बोर झालं असतं, लग्नाचा व्हिडिओ नसता वाटला, म्हणून आम्ही स्ट्रगल स्टोरीचा पार्ट कट कट केला. पण त्याच्यामुळे खूप सारे क्रिएटर्स आले होते, जसं की सागर कलमखेडे, इरफान भाई, हे सगळे आले होते ना, हे स्ट्रगल स्टोरीत होते माझ्या.
यानी गावठी से स्टार्ट करें.
चलता ना, तंबाखू भी चलता.
है ना?
तुम खडे तो रहो पीछे.
आमना टाईम आहे म्हटलं, डबल जावं लागते.
तर ते स्ट्रगल स्टोरीचा शूट आहे बिहाइंड सीन, तो अजून आम्ही अपलोडच केलेला नाही. तर तो सुद्धा सॉन्ग येणार आहे लवकरच, ते बघायला विसरू नका. आणि thank you यांना, जसं की रवी वानखडे आला होता, सागर कलमखेडे आला होता, इरफान भाई आले होते, अजूनही क्रिएटर्स होते ज्यांचे नाव मी घेतो आता जर दिसले तर. काय बोलते, झालं जेवण?
त्यांनी जेवण झालं 10 वाजता बसून त्याला उपास नाही.
नाही, आज जेवलंच नाही. <laughs> माझ्या स्ट्रगलवर प्रॉन्तोनी रॅप लिहिला होता, पण तो अजून अपलोड नाही केलेला आपण. तर त्याच्याच मागचे हे सीन्स आहे जे शूट करून ठेवले आहे, पण अजून एडिट नाही झाले. तर त्याची तयारी चालू आहे, ते तुम्हाला बघायला मजा येईल. कारण की मला तर मी तर सेंटी झालो होतो. कॅमेरामॅन शूट करणारा जो होता ना, त्याच्या डोळ्यात पाणी होतं तो सीन बघताना, क्या मजा आया होगा. आणि आकाशदा वगैरे पूर्ण टीम जी होती त्यांनी खूप खूप मेहनत घेतली आहे त्याच्यासाठी. आणि वाटते फक्त की अरे किती सोपा सापा आहे ना सॉन्ग बनवणं. तुला कसं वाटलं होतं सॉन्ग बनवताना?
मला एवढं बाकीचं नाही माहिती.
तुला समजत होतं का पण हे गाणं कसं बनणार आहे बाबा?
नाही नाही नाही, मला काहीच आयडिया नव्हती काय बनणार आहे, काय होणार आहे, कसं कोणतं गाणं रिलीज होणार आहे काय, मला काहीच आयडिया नव्हती. फक्त यांनी मला बोलवलं, मी आली, जे शूट करायचा तो केला आणि वापस घरी चालली.
<laughs> तिने विचारलं बी नाही की कशात टाकणार आहे, कोणतं गाणं आहे, कसं आहे, काय आहे, मेरे को बताओ क्या करने का है, मैं कर लेगी.
माझं काम एंड. आणि इथे जे तुम्हाला दाखवत आहे ना की गाडीमधली हवा म्हणजे सायकलमधली हवा सुटली आहे आणि मी त्याला गाडीवर घेऊन जात आहे, तर ते ऍक्च्युअल मध्ये होतं.
<laughs> मला यार काय करू, हिच्या गाडीवर तर बसायचं होतं, कसं कसं बसावं ना, तर मग काही कारण तर लागन. मी माझ्याच टायरातली हवा सोडली होती की जेणेकरून आणि उभा होतो तिथंच, मला माहित होतं आताच ह्याच या टाइमला जाते. आणि तिथंच हरामखोर माझा एक मित्र आला, अबे चल ना मी देतो सोडून. म्हटलं जाना बे, ते येऊन राहिली मागून, जाणं लवकर इथून. ते म्हणे अबे काय, म्हटलं जाता का नाही. <laughs> मग तो गेला. मग मीच म्हटलं वाट पाहतो काय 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 म्हणन नाही म्हणन. मग चालली होती, मग म्हणते सोडून देऊ का?
बेटा, मन में लड्डू फूटा.
म्हटलं दे सोडून.
बेटा, मन में दूसरा लड्डू फूटा.
मग असाच बसलो, मागच हात ठेवून बसलो, असं नाही की बा दाखवलं की असा लगेच बा बरोबर असा लोकांना घाणेरडी सवय असते, असे मागं बसले की मांडील मांडील लावून देते असे. नाही, आपण फुल दूर बसलो होतो. मी तेवढ्यातच खुश होतो की मी इसको जो हवा लग रही है वो मेरे को भी लग रही है. <laughs> कॅमेरा 2 3 गो. चालते चालते, चेतन सगळ्यात खतरनाक करते. नाही रे नाही रे नाही रे, त्याच्या मनात करते त्याच्या. Ready आणि मला एक चूल असते, मी Romantic गाण्यात कॉमेडी घुसवली. एक रोल देऊन दिला चेतन ढोकेला की यार तू ऐसा करेगा ना बहुत मजा आएगा पब्लिक को, तो सीन बघून तुम्हाला मजा येईल. <laughs> तो एवढा लाजत होता, चेतन एवढा लाजून राहिला होता, त्याची अजून मजा घेऊन राहिलो होतो आम्ही. ते असं असते ना, पोरं चिडवतात ग्रुपला की असं, तो वाला सीन दिला होता त्याला. तू नव्हती का इथं?
होती बहुतेक. नाही, नव्हती.
सगळ्यांनीच केलाय ते लास्ट टाइम.
जीवनात माझ्या घरी जेवढे पाहुणे नव्हते आले तेवढे काल परवापासून चालू आहे. सध्या गाणं भाऊ आपल्या मोबाईलवर काहीतरी तिकीट विकून राहिले तर बसचे, तर 2-3 कामं चालू आहे. तर इकडे शूट चालू आहे परीक्षितचं, लाईट गीट लावले. हा, हे साहेब तर दिसतच नव्हते लग्नात, कुठे गेले होते तर काय माहिती.
परीक्षित होताच नाही आपल्या लग्नामध्ये, मला तर दिसला नाही, म्हणजे तो आपल्या लग्नात होता नाही.
आपणही जाऊ नाही त्याच्या लग्नात.
हा, सेम आपण आणि आम्ही पण तुझ्या लग्नात येणार नाही या परीक्षेत.
आम्ही येत नाही, जाय.
तू काहीही कर तरी पण नाही येणार.
आ तू नाही दिसणार, नाचणार बी नाही.
तू नवरदेव म्हणून स्पेशली गाडी घेऊन जरी आला ना आमच्या घराजवळ की नाही यार चल माझं लग्न आहे, तरी नाही येणार लग्नाच्या दिवशी.
नाही येणार, नाही नाही येणार.
जसा की तो आज पण नाही आलाय.
हा, तो एवढं जिवार येते ना त्याच्या, काय माहिती काय जिवार येते त्याच्या, काय माहिती, त्याचं सगळं जिवार येते. त्याच्या बसणं आराम करणं बी जिवार येते थोड्या वेळानं.
आळशी प्राणी आहे तो.
काही दिवसांना श्वास घेणं बी जिवार येईल मित्रा तुझ्या. पण घेजो, तू गरजेचा आहे या पृथ्वी तलावर. लोकांच्या डिप्रेशन कमी करतो तू, म्हणून जे करत आहे ते करत राहा, व्हिडिओ बनवत राहा. आताही वॉर्निंग देऊन राहिलो चांगल्यानं. पुष्पक राऊत आले आहेत आपल्याकडे आणि परीक्षितचं शूट चालू आहे. परीक्षित, काही बोलायचं तुला?
त्याला म्हटलं इथं काही बोलायचं आहे तर नाही, इथं पण नाही बोलायचं आहे त्याला, इथं पण तो बिझी आहे. कोण कधी कशात बिझी असते त्याचं त्याला माहिती. काहीच करत नाही, एडिटिंग पण करत नाही, व्हिडिओ पण काढत नाही, काहीच करत नाही. मग बिझी कशात आहे तू?
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती?
All my friends are toxic, all ambitionless, so rude and always.
आम्ही त्याच्या मागं लागतो, पागल करू करू त्याच्याकडून व्हिडिओ बनवून घेतो. दिवसभर मागं लागल्यावर एक व्हिडिओ बनवून देतो.
मी बिझी आहे शूट मध्ये.
लयच बिझी आहे हरामखोर, आज आलाय 4-5 दिवसानंतर. हा, तर कसं तरी आता आम्हाला टाइम भेटला सेलिब्रिटीचा, तर आता शूट करून घेत आहे.
मी शूट मध्ये बिझी आहे.
अबे इथं बसल्यापेक्षा तिथं बस ना. एक गोष्ट लक्षात घेतली का कधी? काहीही असो, माझा चेहरा बघा एकदम चिकना चिकना, ठीक आहे, पण जर काही इव्हेंट असला, काही असलं, तर माझ्या तोंडावर फोडं आलेच पाहिजे. तर का फोडांनो मित्रांनो, बाकी दिवस येत जा, मी घरातच असतो. ज्या दिवशी शो आहे, ज्या दिवशी इव्हेंट आहे, त्याच दिवशी तुम्ही बाहेर येता. क्या चल रहा बाहर? याचं मेकअपच नाही संपून राहिलं.
थांबणार आहे बाई, थांबलं थोडंसं.
इकडे बाहेर.
याला प्रत्येक गोष्टीपासून प्रॉब्लेम आहे.
काय बोला ना काहीतरी.
तयारी केली तरी प्रॉब्लेम, नाही केली तरी पण प्रॉब्लेम. जेव्हा मी घरात अशीच बसते तरी सुद्धा प्रॉब्लेम, आणि तयारी केली तरी पण प्रॉब्लेम.
हे तेव्हाच तयारी करत होती, आता तर हिला तयारी कर म्हटलं तर इतकं जीवार येते हिच्या.
मी तेव्हा पण नव्हती करत, मी माझ्या घरी तशीच राहत होती नॉर्मल.
काय रे क्या काय ऐकली?
नाही, ऐकली नाही. <laughs> नॉर्मल नॉर्मल आंघोळ केली, छान, बस झालं आपलं काम.
<laughs> तशीच राहत होती.
जास्त मी काही करत नव्हती, मेकअप वगैरे करायची गरजच नाही पडली मला.
हा, पण मी जास्तही काही म्हणत नाही. मी फक्त म्हणतो की भाई तू चांगले कपडे घाल. ती एकच एक एकच एक कुर्ती घालत राहते, लोकांना वाटते की भाई मी घेऊन नाही देत तुला. मी एवढे कपडे घेऊन दिले, एवढे कपडे घेऊन दिले, पण घाला तर तिला ते एकच आहे जोपर्यंत ते सडत नाही. आणि हिला कशी सवय माहिती आहे का, नवीन नवीन काही घेतला, नवीन काही घेतला.
मला मला नाही आहे, मला 10 कपडे काढणं जीवावर येते, मला खूप जीवावर येते. असे खूप सारे कपडे काढा, नंतर मग ते अरेंज करा, मग ठेवा.
हा
नाही, मला जीवावर येते असं नाही, मला आवडतच नाही.
मी बोलू? हा मी बोलू का?
हा बोल.
हा, तर नवीन कपडे घेतले का माझी अशी सवय आहे की मी लगेच काढून घालून घेतो. आणि जे असे नवीन कपडे घेतले की ते सजवून ठेवते 1.5-2 वर्ष, की एक दिवस येईल आणि मी तो घालेन. आपलं तसं नसते भाऊ, घेतला घातला खतम, नवीन घ्याल मोकळा. हे एकच ठेवून देते, मग भले घालू कधीतरी.
काही इव्हेंट असेल, काही असेल तरच घालणार आहे ना.
असं काही नसते. डेली माणसांना चांगलं दिसलं ना तर कॉन्फिडन्स पण बूस्ट राहते माणसाचं.
मग मी छानच दिसते, मी छानच कपडे घालते.
हो असं तुला वाटते, पण ते तेच ते कुर्ते पाहून लोक जिगारते लोकांच्या.
तुझ्या जीवावर ते सांग ना तू.
हा पण मला वाटते की बायकून घातले पाहिजे चांगले कपडे रोज.
<laughs>
आता बाया वैभवी बोलते, तिला म्हणून राहिलं बोल बोल. हा तिला म्हणून राहिलं बोल बोल. हा
इकडे बाहेर काय बोला ना काहीतरी.
बोलली
काय बोलू? टाइमच नाहीये बोलायला. काय बोलू, टाइम नाही.
झालं असं, चला लवकर शूट करा.
आता ते बोलायला गेली, झालं असं करून.
मेकअप नको करू, घरात शूट करून आली. मी लिपस्टिक लावली. कमी कर थोडीशी, फक्त कमी कर थोडीशी.
हा रात्री पण शूट केला आम्ही. बँडर गई.
अरे काही बोललेच नाही ना इकडे.
परीक्षित चाल ना तू, चाल ना, दाखव त्याला.
प्रत्येक याच्यात घाई असते त्याला, घरी जायची घाई, याची घाई, याची घाई नसते.
घरात
हा, याची घाई नाही, लेट यायचं आणि लवकर जायचे, आणि जायची तर इतकी घाई असते की विचारू नका तुम्ही, खूपच घाई करते.
नाही नाही याची काही नसते. आणि काम काय, घरी जाऊन मला आराम करायचा आहे.
<laughs> इथे येऊन पण तो आरामच करते, बाकी काहीच करत नाही.
तर आता मॅडमचा Nagpur चा शूट चालू आहे. जेव्हा ती Nagpur ला होती तर मॅडमचा शूट करून झाला एका टी शर्टवर, आता दुसऱ्या टी शर्टवर चालू आहे. म्हटलं चांगल्यानं बोल. म्हणजे आता काय करू, म्हटलं आता भांडणं कर. <laughs> चांगल्यानं थोड्या वेळात बोलू शकते ती, थोड्या वेळात भांडणं करते, लवकर फोन ठेवावं लागते. असं काही नाही असं म्हणणार आहे ते. तर मला एक्साइटमेंट आहे, म्हणून म्हटलं
मग असं काहीही नाहीच आहे, हा खोटा बोलत आहे, मी अशी नाही आहे.
<laughs> ओ ओ
मी ऑलवेज नेहमी छानच बोलते आणि छानच राहते.
अच्छा.
जर मला कोणी सतावलं नाही, रागवलं नाही, कोणी मला त्रास दिला नाही, काही केलं नाही तर मी छानच असते.
ओ हा हा अच्छा.
जर मला कोणी त्रास दिला, कोणी सतावलं आणि माझ्यावर विनाकारण ओरडलं तर मग माझ्या
हा ते लिस्ट कमी झाली ना, अजून लांब लांबी काहीतरी
जाते जाते मग माझी तळपायातली मस्तकामध्ये आणि मग मी होते कालीमाता. मग मग म्हणायचं नाही मग मला काही, असं असते माझं.
असं असते का?
हा,
पब्लिकला का सांगत आहे पण तू? मी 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 तर म्हणत होतो माझी बायको अशी नाही बा चांगली आहे, पण हे तर काली माता पण ती म्हणते.
सगळ्यांसाठी इन्फॉर्मेशन आहे ते.
तू नेहमी काली माता मग काय खराब होती का? काली माता खराब होती का?
गायस गायस बचालो गायस. मम्मी.
काही मम्मी मम्मी नाही, लग्न झालं आता. नेहमी
बोल बोल, फोन काढून ठेवून दे.
कुठे पण मिम्मी.
फोनकडे पाहत राह, फोन उचलून पुन्हा बंद कर. तुला मला फोन कोण केला?
मग काय करू?
मग काय करू माझं?
मिशी वाढवली आहे बरं मी, आता मारन मी.
हा, तू पप्पा झाला आता.
आधीचा शशांक नव्हता मारत दाढीवाला, आता मिशी ठेवली, आता रपकन देऊन ठेवून. इथं पप्पा टक्कल करून आले होते, लग्नाच्या एक महिन्याआधी टक्कल करून आले होते. तो एक सीन होता स्ट्रगलचाच की पप्पा मला ते अवॉर्ड दाखवतो पप्पांना, पप्पा असे करत
Ready, 1 2 3 गो. हे बघा ते, हे बघा, ठेवा खांद्यावर हात,
एवढं ट्रॉफीज ऍक्च्युअल मध्ये माझ्या ट्रॉफीज आहेत त्या.
खांद्यावर हात ठेवा. I am proud of you. मग आमच्याकडे बघायचं, कॅमेऱ्यात नाही बघायचं, माझ्याकडे ट्रॉफीकडे बघा पहिले.
1 2 3 गो. ठेवा खांद्यावर हात.
I am proud of you.
सौ माधुरीताई व श्री
उखाळे.
नुसतं मारत राहते मला.
एवढे राठीनगर अमरावती
आणि काड्या कोण करते?
आम्ही पत्रिका वाचत होतो, पत्रिकात काय लिहिलेलं आहे?
यांचे कुसूत्र
पुसूत्र
तू marathi शिकला नाही, तुला marathi वाचता पण येत नाही.
हाडके, भीमरावजी हाडके, स्वतः हाडके.
<laughs> हळके सर.
ठीक आहे ना? पाव काका कशी करते पाव, हे बा कशी करते तुमची पोरगी, घरी पाठवून देईन मी.
झालं, सगळे पुन्हा झाले रेडी का चहा कर चहा कर, मलाच बनवायला लावे चहा. हे बा अब्युज करत होती मला, मी रेकॉर्डिंग करून ठेवली आहे, पुढे जाऊन काही कामी लागली तर.
इतका नाटक आहे माहितीये का हा, याला असं हात जरी लावला ना विनाकारण आवाज करते.
आई
हे असे मारलं पण नाही तरी पण आवाज करते.
मारतो, दुखलं.
फ्रंट ऑफ मम्मी म्हटलं मारून राहिली म्हटलं.
दीदी काय म्हणते?
हा, काही म्हटलं.
दीदी म्हणते वैभवी काहीच बोलत नाही म्हणते, तिला वाटते म्हणते लग्नानंतर एंट्री बंद करून टाकले.
सगळे आमची उडवत होते पण वैभवी काही बोलत नव्हती राहिली. तर दीदी काय म्हणते, मम्मी म्हणते वैभवी काही बोलत नाही राहिली म्हणते. दीदी काय म्हणते, वैभवी काही बोलली तर म्हणते तिला भीती वाटते म्हणते, लग्नानंतर माय एंट्री बंद करून टाकली तर घरात.
मगाशी भांडण लावून राहिली ते आमचे शशांकने ऐकून नसतं घेतलं म्हणजे.
तर मग काय होतं, ते गोष्ट कोणती होती मग? इसके बाद से तेरी साइड लेना बंद.
चालते
उसकी साइड.
चालते, मला कंटेंटच भेटला ना, मला काय.
हा डायलॉग बिलकुल म्हणजे लोक खूप एकदम कान लावून ऐकणार आहे. तिने आता वहिनी म्हटलं तिला.
पहिले तू खाली ये. खाली येतं का? लवकर ये. खाली ये पहिले. खाली ये.
ते मला मारणार होते आणि खाली ये खाली ये करत होते. मी जाणार का खाली? ते पाय तिला मारायचं आहे मला. आधीपासून नुसतं मारायला पाहिजे. तेव्हा गेली.
विनाकारण मला त्रास देत राहत होता हा नेहमी.
हा, तर अजून काही असे सीन सापडले आम्ही तुम्हाला दाखवू नक्की. आणि हे कसे वाटले ते पण सांगा. हे सीन अजून मजा आली का? आणि अजून कोणते व्लॉग्स बघायचे तुम्हाला नेमकं? हळदीचा बघायचा, लग्नाचा बघायचा, मेहंदीचा बघायचा? आपण लाईन दाखवायचा प्रयत्न करू जेवढे जेवढे सापडतात व्हिडिओ आपल्याला. मग मी बोलत आहे तर मला डिंपल पडतात. <laughs> हा, तिला जलसी होती. ठीक आहे. तर
स्वतः म्हणजे स्वतःला आणि स्वतःबद्दल इतकं म्हणजे माझ्यावर जेवढं प्रेम नाही करत ना तो, तेवढं तो स्वतःवर प्रेम करते.
मला ती तुला एक डेफिनेशन सांगतो प्रेमाची मित्रांनो. जो व्यक्ती किंवा जी व्यक्ती स्वतःवर प्रेम करू शकत नाही ती दुसऱ्यावरही प्रेम करू शकत नाही.
तुझं स्वतःवर प्रेम आहे?
असं काही नाही.
तुझं स्वतःवर प्रेम आहे?
नाही, आधी तू
तुझं स्वतःवर प्रेम आहे का सांग? तुझं स्वतःवर प्रेम आहे?
ऐक पहिले.
पहिले उत्तर दे.
नाही, तू नाही, मला बोलू दे.
पहिले उत्तर दे, मग ऐकतो मी. नाही, पहिले उत्तर दे.
मला बोलू दे.
पहिले उत्तर दे, मग मी ऐकतो.
आणि बोलते चिडते, ऐकून घे.
पहिले ऐक ना, चावल मी गालावर मग म्हणतो हिरवे डागा पडते. थांब, पहिले सांग.
दाता यायचे चावला की डायरेक्ट हिरवेच डाग पडतात.
मग हड्ड्या तोडता आल्या पाहिजे ना, कर कर कट कट कुट कुट. हा, तर मला सांग आता तुझं स्वतःवर प्रेम आहे की नाही? जर तू दुसऱ्याकडे बोलली म्हणजे तुझं नाही आहे.
ऐक माझं. ऐक माझा.
तुझं आहे की नाही आहे? नाही आहे.
नाही आहे? हा?
ऐक आधी.
आहे की नाही आहे?
हो, बोलूच देत नाही.
तू बोल आधी, आहे की नाही आहे?
हे बघ.
मला सांग आहे की नाही?
अरे मला पब्लिक नाही, मला पब्लिक, अरे
जाऊ दे रे, बंद कर रे, बंद कर व्हिडिओ. पहिले सांगतो आहे का नाही आहे? आहे की नाही आहे?
ऐक माझं.
आहे की नाही आहे?
मला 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 क्वेश्चन
बरं बोल, जा तिकडे. मला नाही बोलायचं, मला नाही टाकायचा हा ब्लॉग. सोड पोट का मला दुखून राहिलं रन.
मला पब्लिकशी बोलायचं आहे. आधी हा मागे हा मला काय म्हणाला होता की जो व्यक्ती स्वतःवर प्रेम करते तो स्वार्थी असते, जो दुसऱ्यावर प्रेम करते तो असं चांगलं असते.
तू स्वतःवर प्रेम करता का नाही त्याचं उत्तर दे पहिले.
असं तू बोलला.
तू स्वतःवर प्रेम करता का नाही त्याचं उत्तर दे पहिले.
मी करते स्वतःवर प्रेम.
तोच व्यक्ती दुसऱ्यावर प्रेम करू शकते. मी हे नाही म्हणत की फक्त स्वतःवरच प्रेम करणे, तो सेल्फिश. जो स्वतःवरही प्रेम करते त्यालाच समजते की दुसऱ्याला काय फील होत आहे, तेव्हाच त्याला प्रेम होऊ शकतं. This is the definition of प्रेम.
हा जो डेफिनेशन क्रिएट करेल ती प्रेमाची डेफिनेशन.
येस.
आता बोलली ना बरोबर, तू जाव घरी.
मॅट पागल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच आमच्यावर खूप सारं प्रेम करा. Thank you.
मागं तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये जे कमेंट्स केल्या ना, छान दिसताय दादा, असं तसं तसं, धन्यवाद हा. कारण की या सरांना लय बेकार कमेंट केल्या होत्या मला, तर मी केल्या ना त्याच्यामुळे जरा बरं वाटत आहे मला. आणि तो एक त्याच्यातला छपरी आहे, ते काय म्हटलं त्याच्यात मला समजलं नाही कमेंटमध्ये की तोच जास्त छपरी दिसत आहे. कोण छपरी दिसत होतो मला ते अद्या परीक्षित की कोण होतं अजून? हा, दोघांपैकीच कोणाला तरी म्हटलं असणार तुम्ही, कोणाला म्हटलं तेही कमेंट करून सांगा. कन्फ्युजन आहे तर दोघं भांडून राहिले, मला नाही म्हटलं, मला नाही म्हटलं म्हणून.
मग तुम्ही मग इकडे पाहायचा, मग मला पाहिजे, मग तुमची अशी.
काय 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 झालं, काय झालं, काय झालं, काय झालं, समजलं नाही काय इकडे काय म्हटलं?
मला शिकवते आता हे.
अरे राहू राहू द्या ना तिच्याकडे बघू काय फरक पडतो.
नाही, ते एवढे मध्ये पाण्यात गुंग झाले की ते बुक घ्यायची विसर.
चल चल.